तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 27 June, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये सांगितलं होतं की आपण 26 तारखेपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज 26 तारखेपासून जे आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये आज म्हणजे दुपारपासूनच जे आहे बऱ्याचशा भागामध्ये जो पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तसेच आज जे आहे आज रात्रीच्याला सुद्धा जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या आहे ते जिल्हे? तर आज रात्रीच्या सुमारापर्यंत जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, जालना, जितूर, तसेच जे आपल्याला वाशिम, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मनमाड आणि जे आहे शेतकरी मित्रांनो खामगाव, अकोला, जळगाव, धुळे, तर या भागामध्ये जे आपल्याला तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीपर्यंत जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला आज रात्री 12च्या नंतर म्हणजे आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर विदर्भातील अकोला, अमरावती तसेच करंजा, यवतमाळ, वर्धा, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आहे आपला भाग बदलत पडत आहे, त्यामुळे काही भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे, तर काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या दिनांक 27 June, तर उद्या 27 June रोजी जे आपल्याला सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळच्याला हवामान जे आहे कोरडे राहणार आहे आणि त्यानंतर दुपारनंतरच राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर सकाळच्या दरम्यान सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही आणि दुपारनंतर जे आहे वातावरणामध्ये बदल होऊन आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे पावसाला सुरुवात होईल. तर दुपारनंतर जे आहे उत्तर महाराष्ट्रातील आणि मुंबई, पुणे या भागामध्ये दुपारच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या कोकण आणि रत्नागिरी, सातारा, सांगली या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला दुपारच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आपला अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच जे आहे लातूर आणि जामखेड, केज, करमाळा, बार्शी, तुळजापूर तसेच धाराशिव आणि सोलापूर, माजलगाव, परभणी, जालना, जिंतूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि जे आहे अहमदनगर, तसेच शेवगाव, पाथर्डी आणि गेवराई. तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या जे आहे उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर आजच्यापेक्षा जे आहे उद्याच्याला पावसाचा जोर जास्त राहील. तर उद्या जे आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पावसाची जी आहे शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर आधी जे आहे आपल्याला सुरुवातीला दुपारच्या दरम्यान जे आहे मुंबई, पुणे, तसे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल दुपारच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकत सरकत मराठवाड्यामध्ये तसेच जे आहे खानदेशमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर जे आहे मध्यरात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला जे आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आजसुद्धा मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विदर्भामध्ये आपल्या विदर्भातील जे जिल्हे आहेत त्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये रोज पुढील 3 दिवस जे आपल्याला रोज मध्यरात्रीच्या दरम्यानच पावसाची शक्यता राहणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु हा पाऊस जे आपल्याला भाग बदलत पडणार आहे, तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल आणि काही भागामध्ये जे आपल्याला हलका ते म्हणजे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहील. आजच्यापेक्षा जे आहे उद्याच्याला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. तर 30 तारखेदरम्यान आपल्याला 30 तारखेपर्यंत आपल्याला राज्यामध्ये रोज पुढील 3 दिवस म्हणजे 3 ते 4 दिवस जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि सगळीकडेच जे आहे हा पाऊस पडणार आहे. पुढील 3 दिवस, 3 दिवस जे आहे सगळीकडेच पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. कारण शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये अजून जर पाऊस नसता पडला तर ते सुद्धा त्या भागामध्ये सुद्धा जे आहे पुढील 3 दिवस म्हणजे उद्या आज पाऊस पडेल, आज रात्रीच्याला किंवा पुढील 3 दिवस उद्याच्याला जे आहे नक्की पाऊस तुमच्या भागामध्ये पडणार आहे. तर उद्या तसेच 28 तारखेला आणि 29 आणि 30 तारखेदरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला सगळीकडे राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण 1 जुलैपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल. फक्त 30 तारखेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. तर एक तारखेच्या नंतर जे आहे राज्यामध्ये जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता फक्त 3 दिवस राहिलेले आहेत, 3 ते 4 दिवस. या 3 ते 4 दिवसामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता म्हणजे जास्त प्रमाणात राहणार आहे आणि त्यानंतर 1 तारखेपासून पुन्हा जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. तर पुढील july महिन्यामध्ये जवळजवळ पहिला आठवडा जे आहे पूर्णपणे जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो july मध्ये जे आहे पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. हा पाऊस फक्त 30 तारखेपर्यंतच राहणार आहे. म्हणजे आज पुढील 3 दिवस जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर या 3 दिवसामध्ये जे आहे ज्या भागामध्ये पाऊस पडला नाही त्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही, कारण की या 3 दिवसामध्ये सगळीकडेच पाऊस पडणार आहे आणि उद्याच्याला जे आहे 27 तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज 26 June तर आज तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये अजून कोणत्या भागामध्ये पाऊस पडला नाही ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आहे आजपासूनच जे आहे पावसाचा जोर वाढलेला आहे. आजपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता चांगली राहणार आहे आणि त्यानंतर जे आहे 30 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो या 3 दिवसामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पाऊस आपल्याला चांगला राहणार आहे आणि 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा शक्यतो राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आज 26 June आणि 26 June म्हणजे आज फक्त आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आज जे आहे आपल्याला अहमदनगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, मुंबई, पालघर, लातूर, सोलापूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला राहील आणि जे आहे आज रात्रीच्या नंतर जे आहे हा पाऊस जे आहे पुढं पुढं सरकत सरकत सध्या जे आहे आपल्याला जे आहे सध्या पाऊस हा परभणी, हिंगोली, नांदेडच्या नंतर म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस जे आहे सुरुवातीला मुंबई साईडने जे आहे मान्सून जे आहे हा पाऊस मुंबई साईडने जे आहे दुपारच्या दरम्यान सुरुवात होती आणि त्यानंतर हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आहे मराठवाड्यामध्ये तसे त्यानंतर हा सायंकाळच्या सुमारामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस हा पडतो. त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकत त्यानंतर जे आहे विदर्भामध्ये जे आपला रोज रात्रीच्या मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे. तो रोज जे आहे विदर्भामध्ये मध्यरात्रीच्यालाच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे विदर्भामध्ये जे आहे फक्त विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जवळजवळ पुढील 3 दिवस जे आहे सगळीकडे पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.